गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्यांचे आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या गुरांचे जरा हाल चालू आहेत, कारण त्यांना आता केळीच्या पानांवर दिवस काढावं लागतात. कारण काय झालंय, आपल्या रानात आता सध्या त्यांना खायला काहीच नाही. इकडं कडवाळ होतं ते बी संपलंय सगळं, पलीकडं मकवान संपलंय, गिनी गोलाचा बी काटा निघलाय, आता थोडंच राहिलंय. त्याच्यामुळं आपल्याला आता खालच्या माळ्यात तिकडं बामणाच्या माळ्यात जाऊन ही ऊस आणायचा आहे. ऊस आणायला तिकडं आत्ताच आम्ही नांगूर सोडून तिकडे काकऱ्या जोडलाय. आता मी तिकडंच निघालोय बामणाच्या मळ्यात ऊस आणायला. तर बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता मी आलोय इकडं आपल्या मळ्यात खाली ऊस न्यायसाठी. तुम्ही समोर बघू शकता तिकडं ते ऊस आहे असं कडेपर्यंत. तिथंच पलीकडं तोडून ठेवलाय दादाने त्या तिथं दिसतंय का तिथं? तर तिथला ऊस आपल्याला न्यायचा आहे. आपला ऊस आता हे आलोय आता मळ्यात मी इथं. हो का, आता ही आपला ऊस इथं कापून ठेवलेला आहे इथं. आणि ऊस न्यायला मी ही एक चॅनल आणि एक अँगल आणलेला आहे. तर इथं आता काकरे आपल्याला चॅनल आणि अँगल टाकून घ्यायचा आणि त्याच्यावर ऊस आपल्याला न्यायचा आहे घरी आपल्या गुरांना खायला. आता ही ट्रॅक्टरच्या काकऱ्याला मी चॅनल आणि एक अँगल जोडून घेतलेला आहे इथं आणि ह्याच्यावर आपल्याला आता हे ऊस टाकायचा आहे. बघा, ऊस घेतलाय माग, चाललोय घरी आता मी. हे असा रस्ता आहे वाटत, असा मधनं रस्ता आहे वाटला आम्हाला. ही अशी हसपळीची झाड.
तर मित्रांनो, आता दुपारच्या 4 वाजलेले आहेत आता आणि मी आलोय रानात इथं. आता आपल्याला तणनाशक फवारायचे हे तुकड्यात आता कांद्याचे. ह्या तिथं पंप आणलाय, खाली बादली इथं आणि हे टिपाडात आपण दारी धरतानाच पाणी भरलेलं होतं. आणि आपण आता करू चालू फवारायला, आता सुरुवात करू, कारण आतापर्यंत वारं भरपूर होतं. आता वारं पण थेर झालेलं आहे, त्याच्यामुळे आता चालू करू. मला आता मी दाखवतो कांदा पिकावर कुठली फवारणी मी घेतोय त्याची औषधं. तर ही टाटा प्रोडक्टचं हाँको आहे. ही एक 20 ml ही एक घ्यायचं आणि टारगा सुपर 20 ml. आणि त्याच्या जोडीला आपल्या कांदा पिकाला झटका बसू नये, म्हणजे पातीला स्कॉर्चिंग वगैरे येऊ नये म्हणून आपण ही झिंक एक घ्यायचं आहे. 12 टक्क्यातलं भेटतंय ती, कुठलं पण आपण घेऊ शकता. तर एवढे ह्याच्या जोडीला आपण तणनाशकाच्या झिंक जर घेतलं तर आपल्या कांदा पिकाला झटका बसणार नाही. तर आपण घेऊ आता औषधं आणि चालू करू फवारणी करायला. सर्वात आधी आपण काय जरी फवारायचं असलं तरी पंप धुणं जरा जास्तीच गरजेचं असतं, कारण पहिलं आपण काय फवारलेलं असतं ती पंपात असतं, त्याच्यामुळं पुढील आपण जी फवारणी करतो ते पिकास धोका होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळं पंप मी खंगळून टाकलेला आहे इकडं. तर तुम्ही पण तसंच करा, पंप धुत चला. चालू आहे आपलं आता फवारायचं काम. तुम्ही बघू शकता आता ह्यात कसं गवत आहे, काँग्रेस आहे, दुधवणी, बिलायत, बघून बघून बरंच गवत आहे. बघा मित्रांनो, चाललंय फवारायचं असं. आणि सर्वांना शुभरात्री. तर मित्रांनो, आता आमचा झालेला आहे जेवणाचा टाइम आणि बायकोनी इथं मस्तपैकी हॉटेलपासनं भारी पनीर बनवलेलं आहे. बघा पनीर तुम्ही, एकदम झणझणीत पनीर केलेलं आहे. इथं हरभऱ्याची भाजी आपली रानातली खुडून आणलेली, इथं लिंबू, कांदा घेतलेला आहे, पण मला सर्दी झालेली तरी. तांबडं फुटलंय मित्रांनो आता आणि दिवस काय उगून आलेला नाही.
इथं खाली झोपलाय, लेकराला बघा ना ते, ही उठलंय बघा, ह्याने सुकेली होती.
लय गुणाचं आहे बाई तुझं लेकरू.
हा, माझा भाऊ आहे तो.
कोण आहे?
भाऊ.
मग माझा कोण आहे? हा,
तुमचा मित्र आहे.
मित्र आहे का मुलगा आहे?
मुलगा आहे तुमचा. मी मित्र आणि मुलगा.
लयच हुशार झाली मग तू तर आता.
माझा भाऊ आणि तुमचा मित्र आणि मुलगा आणि मम्मीचा मुलगा, तुमच्या दोघांचाच मुलगा.
बिगर मग तर तू बिगर शाळेत जाता हुशार झाली.
ह्या लेकराला बघा, हे उठलंय बारक.
ए चाले, ते कशाला उठला रे?
होय.
का झोपला नाही तासभर आणि?
काय सुकेली होती.
काळू काय केलं?
सुकेली होती त्यांनी. इकडे सुकेली होती तरी तुम्हाला ध्यानच नाही ह्याच्यापाशी.
सुकेले मग
नुसतं मोबाईल बघत बसलाय आणि दिवसभर तुमचं पोट भरलं नाही का मोबाईल बघून? रात्र मोबाईल बघताय, दिवसा मोबाईल बघताय, डोळा जात नाही बप्पूनी. बप्पू कसं म्हातारा झालं तर तसं तुम्ही म्हातारा होता. बप्पूचं कसं दात पडून गेलं तसं जसं तुम्हाला काट घेऊन चालावं लागल. इतकं मोबाईल नसतं बघायचा.
हा, तू किती बघती तो माहित नाही का आम्हाला? हा,
लहान मुलांनी बघावं घडीभर.
बघाव अला तुझं म्हणल्यावर जमतंय. हा कार्टी
बापरे.
बघा आता आंघोळ ही करायचं.
ओ तुम्ही गप्पा.
दादू उठला होय? अय्यो,
ती टाटा करते,
ती गुड मॉर्निंग करते रे. मॉर्निंग.
हाय असं असतं. हाय असं करतो.
बघ दादू दीदी कशी करती. हम्म.
हाय हाय बाबू, हाय पिल्लू, पिल्लू दादू, होय होय चिकू बाबू बाबू.
<laughs> जा की तुझं उरक.
हाय मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. पिल्लू काय करतोय?
पा पा पारुशीन शुभ सकाळ. <laughs>
ओय तुम्ही गप्पा. उठल्या उठल्या म्हणायचं असतं शुभ सकाळ.
जबरची का करा तो.
No.
तो तो केस कसे दिसतात बघ. हो, पारोशी दिसती तो, पारोशी दिसती हो. पारोशी का नाही विनू दीदी? पारोशी. तक आजी हाका मारते, तो आजी हाका मारते विनू, तो आजी हाका मारते. जा. अगं ए, सकाळ सकाळ तीळ खाती का काय तो? ए पोरे, काय तुझं कळानाच आहे मला तर. हा, तीळ नका खाऊ, तुला खोकला येतोय ना, रातभर झालं खोकती. उठतेत ना. ए, हिला बोलेवर तिकडं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. ए हे बच्च्याला घेऊन आलोय मी उन्हाला इथं. अयो अयो अयो, कटाळली बसून ही पायाव. तिकडे चिवचं चालू आहे ब्रश करायचं आणि इथं अर्चनाचं चालू आहे, जवस नीट करते ती.
हा, चार घेतो की पाच घेतो. पाच घेऊ का? 50 देतो याला. अरे मग माझी.
तर मित्रांनो, कसं काय चाललंय तुमचं? तर मित्रांनो, आता हे कोयत तिकडं आई गेली पलीकडं रानात तिकडं आणि ज्वारी तोडाय चालू आहे. ज्वारीची कणसं कापून टाकते आई आणि ही कोयतं जरा दिसलं का जरा मुंडलंय, त्याला थोडी धार लावायची आपल्याला ग्राइंडरनी आणि तिकडं कोयता आईला नेऊन द्यायचं आहे पलीकडं रानात. झालं कोयतं लावून आता जरा मुंडलं होतं, चांगलं कार करून घेतले. आता आता चाललो कोयतं घेऊन रानात. तिकडं पलीकडं आई कापती त्या दुसऱ्या कोयत्याने, पण ती कोयतं जरा जड आहे आणि त्याला धार नाही जरा, त्याच्यामुळं आता तिला आपण कोयतं देऊ ती.
बघा मित्रांनो, आपल्या रानातली लांबराई, ते एक झाड आहे आणि हे झाडच आहेत सगळी कटानी. इकडे एक मोठं झाड, इकडले एक ही आणि पलीकडे ते तिथे एक आहे आणि तिकडे एक आहे मोठं पलीकडे. असे झाड आहेत. आलोय रानात मी आता आणि आईचं चालू आहे आता ज्वारी तोडायचं काम. उन्हाचे झळ्या चालू आहेत आता. दुपारचे 12 वाजले ते. पडली नाही ना ज्वारी? पडली नाही ना?
मग काय नाही.
दर
त्याला पाणी प्यार आलंय.
कशाला?
हा,
ज्वारीला?
त्या आंब्याला म्हणा.
हा हा.
लयच आलाय आंबा.
आणि पाणी दिल्यावर मोहर पडत असतो रे गळून, त्याच्यामुळं.
पडत असतो कसं?
पाणी नसतं आंब्याला लय जमत. त्याला ठिबक हातारले दादानी खाली एकन. ही बक्की कसं लकडून गेले आहे ही ज्वारी खायापुरती होईना आपल्याला. हा हा
करते. करते तिकडं हाय वर.
नाही नाही, एवढी म्हणा खालची ही
ह्याला काय दोन चार कोणी होते.
एखादी गोणी होईन का? एक गोणी
जेवण ते पांढरे.
लय पांढरी. मी म्हणलं ती पाऊस पडलाय ती होती काय नो काळी. उपटून नाही का काढायची?
त्याला कोणाला जोर आलाय उपटायला. मस्त ठीक आहे. लागतो का काढ?
उपटती का नाही काय नो?
बरोबर.
उपटते गेला का?
आणि त्याला नेट
अरे नाही, चार चार ते पडत संगच निघत का?
काढू लागा येत ज्वारी घरी. बघ बघ कशी येतात भुईमुग. दादा म्हणलं एवढं भुईमुग पेरा बघ.
पाण्याचं बघ का?
एवढं पेर सारं लय.
अरे चार चारच पण वर कांदे आणि ते राडायची.
कुठं एवढंच काम आहे.
तिकडे तर किती आणणार, तिकडे पण जास्त.
आता मग लेट होईन की पण.
नाही.
हा, कसं काय?
पेरीतात माणसं. जाते का हलकी ज्वारी? हम्म?
<laughs>
तर
मी मोठं चिपड लय अपदा करते. यंदा आपल्याला एकात आणायची बारी पडायची नाही. किती पाखरांनी किती खाल्ले हो.
हम्म. हम्म. दुसऱ्यांच्या ज्वारीच नव्हत्या ना इथं, त्यामुळं एवढीच होती. खायचा का हुरडा? हुरडा.
आता हुरडा वरच्या ज्वारीचा घेतल्या कुठला तो?
आहे की तिकडं पलीकडं आंब्याकडे हिरवे हिरवे का.
काप मग कापते का हो पट्टी?
नाही, मला नाही उपटायचं.
अरे ह्याला कापायचं सुद्धा लय आपजावं लागतंय सपर.
नाही
दोन चार ठोका हाणावं लागतंय ते एका नाही निघलं तर.
नाही, एकाच कोयत्यात निघतं.
बघ ते लावलेलं कोयते जरा जपून हा ना, पाया फे होईन. हाव.
मोठी काढू एखादा सारा.
काढतो की मी काढतो हेकडून, तू काढ तिकडून. हे काय इकडून काढतो मी अलीकडून. <laughs> आत्ता का बघा मित्रांनो, आपली ज्वारी थोडीच आहे इथं, चार सार, चार पाच सार इथं, पण चांगली आली मस्त, पांढरी शुभ्र ज्वारी एकदम. हो का अशी तरी लय पाखरांनी खाल्ली नाही बरं का. हो का, आता ह्याचं काहीच कणीस खाल्लं नाही पाखरांनी. इकडं आपलं कांदा आहे. काल ह्या तणनाशक फवारल्यामुळं बरंच गावात जळालेलं आहे, का असं जळाल्यासारखं झालेलं आहे. 2 दिवसात सगळं जळून जाणार आहे. ऊन वाढलेलं आहे आता त्याच्यामुळं. काय म्हणते तर मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेले आहेत. अचानक चालू आहे तिळाचं लाडू बनवायचं. आणि इथं वांग आहे भाजी. दुपारच्या 4 वाजले आता ट्रॅक्टर घेऊन आलोय मी इथं. आणि आईने आता तर एवढी ज्वारी कापून ठेवली इथे.
आता हे गुरांना न्यायची, त्यामुळे ट्रॅक्टर घेऊन आलो मी. उपटून काढते काय? हां हां,
हा.
मग सगळी काढायची काय आजच? त्याला तर कणीसच नाही वाटतंय. ते वरच <clears throat> कांद्यातला आलंय खाली. कणस काप की म्हणजे मग ट्रॅक्टर मध्ये टाकून नाही मी उपटीत होतो वर घडीवर. ते ट्रॅक्टरच्या बाजूच्या पलीकडे आहे का नाही, तिकडलं पलीकडलं तिकडलं हे कर. मी उपटीतो इथं इथं बी
कोणत्या व्यापाऱ्याने मागितलं होतं बाराने कांदा?
ते
आता आलंय पोरग युट्यूब चालवणार Mangesh jadhav ज्वारी काढतोय आता. मदत कर म्हणलं थोडी त्याला.
उपटून काढतोय गेला का तो तरी कापून काढली.
मग आता पोरं काढीत असतात ज्वारी, बायांना नसते उपटत.
तर मित्रांनो गडबड ज्वारी उपटू लागलो, आता काढू लागलो. आणि संध्याकाळचे आता 5 वाजलेलं. कोयतं हो किती आहे कोयतं? काय तुलाच लागत असलं कशाला तर. चला आता न्यायचे काढवळ आता हे ज्वारी घरी गुरांना. तर मित्रांनो आताच ट्रॅक्टरमध्ये काडवळ आणले, काडवळ खाली केलं इथं आणि पलीकडं कुटी करून ठेवली इथं गुरांना टाकायची आता. मग झालं आपलं काम आजचं.